शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी आलो. एक 4-5 दिवसांच्या पावसानंतर कालपासून पावसानं चांगल्या पद्धतीनं उघाड दिलेली आहे. तर आपण आज आपल्या हळद पिकावर दुसऱ्या स्प्रेचं फवारणीचं काम करत आहोत. फवारणीमध्ये आपण काय घेणार आहोत आणि कशासाठी घेणार आहोत त्याबद्दल आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. एक 2-3 मिनिटांमध्ये तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आपला प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघत असाल माझ्या पाठीमागं तर पूर्ण आपला हा एकसारखा प्लॉट तुम्हाला दिसत आहे आणि सध्या तरी काही रोग वगैरे काही नाही. अशा पद्धतीनं फुटवा पण निघायला सुरुवात झाली. तुम्हाला समोर पूर्ण प्लॉट थोडा फिरून दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, आज आपली हळद अशा पद्धतीनं आहे. त्यापूर्वी तुम्हाला ह्याच्या अगोदर आपण काय काय केलं हे थोडक्यात सांगतो. तसे आपण व्हिडिओ घेतलेलेच आहेत, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता मागची. पण एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्यांसाठी थोडक्यात माहिती सांगतो. आपल्या प्लॉटची लागवड दिनांक आहे 3 जून 2025 ते 6 जून 2025 पर्यंत आपली पूर्ण लागवड करून झाली होती. त्यानंतर आपण लागवड करताना आपल्या या प्लॉटला एक 25 किलो 10-26-26, त्यासोबत किस्ता GR नावाचे एक कीटकनाशक आहे, ते एकरी 5 किलो आपण वापरलं होतं. त्याच्या अगोदर बेड पाडायच्या अगोदर आपण सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 3 पोते आणि हळद लागवडीपासून 30 दिवसानंतर पूर्ण हळद आपली निघाल्यानंतर आपण 2 तासाच्या मध्ये पहिला खताचा डोस पेरून घेतला. त्या खतामध्ये आपण 14-35-14 युरिया आणि गरजेनुसार मायक्रोन्यूट्रंट असा खताचा डोस पेरून घेतला होता. आज आपल्या हळद प्लॉटला एक 50 दिवस पूर्ण झालेले आहेत. या 50 दिवसामध्ये आपण याच्यासाठी एक जैविक पद्धतीनं एक ड्रिचिंग केली होती. त्या ड्रिचिंगमध्ये आपण हुमणी अळीसाठी, पांढऱ्या मुळाच्या वाढीसाठी, कंदसडीसाठी आणि जमिनीतल्या जीवाणूसाठी असं एक 3-4 प्रकारचं औषध आपण वापरलं होतं. त्यानंतर आज आपल्या प्लॉटवर कोणत्याही पद्धतीचा असा काय करपा, तांबेरा किंवा सड रोग, कंदमाशी असा कुठला प्रादुर्भाव सध्या तरी दिसत नाही. पण आज फवारणी घ्यायचं कारण म्हणजे आज एक महिना झाला आपल्या हळद पिकाला कुठल्याही पद्धतीचा आपण स्प्रे घेतला नाही, त्यामुळे एक प्रिव्हेंटिंग म्हणून आपण आज एक स्प्रे घेत आहोत. त्या स्प्रेमध्ये आपण इंडोफिल कंपनीचं अवतार नावानं एक बुरशीनाशक येते, ते बुरशीनाशक आपण वापरत आहोत. त्या बुरशीनाशकामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो. हे अवतार कंपनीचं इंडोफिल आहे. 200 लिटरला 400 ग्राम असा याचा वापर आपण करतो. यामध्ये झायनेप 68% प्लस हेक्झाकोनाझॉल 4% असे याच्यामध्ये बुरशीनाशकाचे घटक आहेत. स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाह असं दोन्ही प्रकारचं काम ते औषध करते. त्यानंतर आपण किडींसाठी किंवा अळींसाठी क्लोरोपॉरिफॉस 50% प्लस सायपरमेथिन 5% हे बूस्टर कंपनीचं पांडा सुपर या नावानं औषध आहे, ते औषध घेतलेलं आहे. आणि त्याच्यासोबत एक स्टिकर टाकणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण हळदीचे जे पानं राहते ते तुम्हाला माहीत आहे, असे उभं पान असल्यामुळे औषध त्यावर थांबत नाही. तर स्टिकर त्याला लवकर पिकांच्या मुळापर्यंत किंवा पानाला चिटकून ठेवण्याचं काम ते स्टिकर करत असते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्या हळदीचा प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीने दिसत आहे. पानाची जाडी पूर्ण आपला हात बसून जाते, वाढ पण चांगल्या पद्धतीने आहे. बऱ्याच ठिकाणी आता फुटवे पण दिसायला सुरुवात झालेली आहे. हा फवारा घेणं गरजेचं होतं आपल्याला, कारण करपा आणि तांबेरा यायचे जास्त चान्सेस राहतेच हळद या पिकावर. आणि मागच्या आठवड्याचा विचार केला तर कंटिन्यू 4-5 दिवस पाऊस पण चालू होता, त्या पावसामुळे पण करपा यायचे चान्सेस हळद पिकावर राहते. करपा यायचं कारण म्हणजे मित्रांनो, कंदमाशीचा प्रादुर्भाव जर तुमच्या हळदीवर जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला 100% करप्याचं नियोजन करणं खूप गरजेचं असते. आणि दुसरी गोष्ट, सततचा जर पाऊस चालू असेल तर या हळद पानावर पाणी असं थांबून राहिल्यामुळे किंवा सतत पाऊस पडल्यामुळे करप्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यामुळे आपण प्रिव्हेंटिंगमध्ये आज करपा प्लस तांबेरा या रोगाचं नियोजन पूर्ण केलेलं आहे. आता हळदीमध्ये आपल्याला एक निधन दिलेलं आहे, तर बऱ्यापैकी तण पुन्हा निघून आलं. याला आपण 1-2 दिवसामध्ये तणाचा पण बंदोबस्त लवकरच करून घेऊ. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काही तुमचे प्रश्न असतील तर विचारू शकता. धन्यवाद.